अवघ्या सतरा वर्षाच्या तरुणाने फुलवलीय पंधरा एकरावर डाळिंब शेती आणि घेतलंय एक कोटीचं उत्पन्न. होय, तुम्ही बरोबर ऐकताय. हा आहे सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील शुभम मरगळे. याने अवघ्या सतरा वर्षाच्या वयात पंधरा एकरावर यशस्वीरित्या डाळिंब शेती करून दाखवली आहे. दुष्काळी भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सांगली जिल्ह्यात डाळिंब पीक हे शेतकऱ्यांसाठी वरदान ठरतंय. कमी पाण्यात जास्त उत्पन्न देणाऱ्या या पिकामुळे अनेक शेतकरी या शेतीकडे वळतायत. मात्र अलीकडच्या काळात डाळिंब शेती समोर काही आव्हाने उभी राहिल्याने अनेक शेतकरी अडचणीत आलेत. अशी परिस्थिती असताना देखील शुभमने आपल्या पंधरा एकर जमिनीवर डाळिंबाच्या चार हजार झाडांची लागवड केली आहे. यंदाच्या हंगामात त्याला पंधरा एकरातून सत्तर टन डाळिंबाचं उत्पादन मिळालं असून त्याच्या मालाला हायेस्ट म्हणजेच दोनशे पंचवीस रुपये आणि सरासरी एकशे चाळीस रुपये प्रति किलो दर मिळालाय. त्यामुळे त्याला त्यामधून एकूण एक कोटींपेक्षा जास्त उत्पन्न मिळालंय. याबद्दल बोलताना शुभम सांगतो की डाळिंब शेती करताना त्याला त्याचे वडील इंद्रराव मरगळे, चुलते सर्जेराव मरगळे आणि विजय मरगळे जे बीएससी ॲग्री आहेत यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आपण हे करू शकलो अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. योग्य नियोजन आणि मार्गदर्शनामुळे.